गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
तुझ्या पायरीशी आज चालून आलो. Swami रंगी न्हाऊनिया स्वामीमय झालो, Swami रंगी न्हाऊनिया स्वामीमय झालो. तुझ्या पायरीशी आज चालून आलो, तुझ्या पायरीशी आज चालून आलो. Swami रंगी न्हाऊनिया Swami.
परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
या कंठाशी आर्तता ही आजर दाटली या कंठाशी आर्तता ही आजर. Swami भेटीसाठी माझा अडकलाय श्वासर, Swami भेटीसाठी माझा अडकलाय श्वासर. चक्र हे जन्मोजन्मीचे, चक्र हे जन्मोजन्मीचे, चक्र हे जन्मोजन्मीचे भेदाया निघालो. Swami रंगी न्हाऊनिया स्वामीमय झालो, Swami रंगी न्हाऊनिया स्वामीमय झालो.
विनायकाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजा. प्रतिवर्षी सालाबादप्रमाणे आज या तुमच्या प्रकट दिनी दिवशी ठरल्याप्रमाणे आज यातून तुमची पादुका प्रदक्षिणा ग्रामदैवत श्रीदेव रवळनाथ इथपर्यंत जाऊन परत या तुमच्या स्थानामध्ये या ठिकाणी येणार आहेत. अनेक गावची ढोल
अक्कलकोट स्वामींची पालखी निघाली, अक्कलकोट स्वामींची पालखी निघाली, पालखीत शोभते योगी राजमाऊली, प्रेमाची सावली दत्ता दिगंबराया हो, स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो, स्वामी मला भेट द्या हो.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
घुमवूया नाद देऊया साद, स्वामींच्या कृपेचा येतो प्रसाद.
या ठिकाणी स्वामी समर्थ श्रद्धास्थान या ठिकाणावरून श्रीदेव रवळनाथ महाराजांच्या दर्शनार्थ श्री स्वामी समर्थांची पालखी तसंच या ठिकाणी स्वामी समर्थांच्या पादुका आबालवृद्ध भक्तजनांना घेऊन या तुमच्या स्थानामध्ये आलेली आहे. महाराजा, प्रतिवर्षी सालाबादप्रमाणे जसा काय हा palkhi utsav सोहळा रंगत स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
यावे यावे देवा
स्वामी नामात पालखी निघाली, भक्तजनांची दाटी झाली.
स्वामी नामात पालखी निघाली, भक्तजनांची दाटी झाली. जय जय स्वामी नाम बोला, जय जय स्वामी नाम, जय जय स्वामी नाम बोला, जय जय स्वामी नाम.
स्वामी समर्थ नामाचा करा, स्वामी समर्थ नामाचा गजर करा.
पायी हळूहळू चाला, मुखाने स्वामी नाम बोला.
पायी हळूहळू चाला,
मुखाने स्वामी नाम बोला.
पायी हळूहळू चाला, मुखाने स्वामी नाम बोला. पायी हळूहळू चाला, मुखाने स्वामी नाम बोला. पायी हळूहळू चाला, मुखाने स्वामी नाम बोला.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगाती, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
कपाळी केशरी गंध, लागला स्वामींचा छंद.
कपाळी केशरी गंध, लागला स्वामींचा छंद.
कपाळी केशरी गंध, लागला स्वामींचा छंद.
खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्याविण तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. श्री स्वामी समर्थ महाराज की.
स्वामी तूच माझी माऊली, तुम्हीच माझे पिता. स्वामी तूच माझी माऊली, तुम्हीच माझे पिता. मज लाभले सर्व सुख, तुझ कळेल मी मानिता. मज.
खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्याविण तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. श्री स्वामी समर्थ महाराज की.
स्वामी तूच माझी माऊली, तुम्हीच माझे पिता. स्वामी तूच माझी माऊली, तुम्हीच माझे पिता. मज लाभले सर्व सुख तुझ पडेन मी मागिता. मज लाभले सर्व सुख तुझ पडेन मी मागिता. स्वामी तूच माझी माऊली, तुम्हीच माझे पिता. स्वामी तूच माझी माऊली, तुम्हीच माझे पिता. मज लाभले सर्व सुख तुझ पडेन मी मागिता. मज लाभले सर्व सुख तुझ पडेन मी मागिता.
श्री स्वामी समर्थ स्वामी आरती गाऊ, आरती गाऊ. श्री स्वामी समर्थ स्वामी आरती गाऊ, आरती गाऊ. अक्कलकोटी जाऊ स्वामी दर्शन घेऊ, स्वामी दर्शन घेऊ. श्री स्वामी समर्थ स्वामी आरती गाऊ, आरती गाऊ. अक्कलकोटी जाऊ स्वामी दर्शन घेऊ, स्वामी दर्शन घेऊ. सद्गुरु योगीराज श्री स्वामी समर्थ. सद्गुरु योगीराज श्री स्वामी.